माजी सैनिक विकास संघटनेचा पाचवा वर्धापन दिन दिमाखात साजरा. तेवीस नोव्हेंबर रविवारी माजी सैनिकांचा मेळावा पाचवा वर्धापन दिन खराडी येथे साजरा करण्यात आला. यामध्ये कर्नल एस डी हंगे, कर्नल कुमार रणविजय, ग्रुप कॅप्टन लक्ष्मीकांत मंडलिक, कर्नल साहेबराव शेळके, कर्नल लक्ष्मण साठे, कर्नल हिमांशू रेड्डी यासह सर्व आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती आमदार बापूसाहेब पठारे यांच्यासह सामाजिक राजकीय क्षेत्रातले लोकप्रतिनिधींनी आवर्जून उपस्थिती लावली. कार्यक्रम कार्यक्रमाची सुरुवात शहीदांना आदरांजली देऊन झाली. तसेच छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला मानवंदना दिली. यानंतर अध्यक्षीय निवड करण्यात आली. संस्थेचं प्रास्ताविक झालं. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, वीरपत्नी वीरमाता यांचा सन्मान सोहळा पार पडला आणि विशेष कार्य करणारे माजी सैनिक व वीर भगिनी यांचा सत्कार देखील पार पडला. प्रमुख पाहुण्यांचे मनोगत पार पडले. पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते यांचा सन्मान सोहळा झाला व ज्या संघटना या कार्यक्रमासाठी सहभागी झाल्यात त्यांचा देखील सन्मान या ठिकाणी झाला. अध्यक्षीय भाषण, राष्ट्रगीत व शेवटी स्नेहभोजन असा हा कार्यक्रम माजी सैनिकांचा मेळावा अहिल्याबाई होळकर सभागृह या ठिकाणी पार पडला. पाहूया आमचे प्रतिनिधी राजेंद्र साठे यांनी घेतलेला आढावा.